आता एवढी
खरे शिवसैनिक तर तुम्हीच आहे.
हो.
डबल रोल मध्ये असल्यामुळे जरा हे
पत्रकार.
चांगला एक्सपर्ट ठेवा सोशल मीडिया हाताळायला.
हो हो सोशलच काम असं राहते की ते आपोआप एक्सपोजर आहे पाहिजे लोकांना दाखवा.
नाही नाही, कसं एक्सपर्ट
हे जमानाच देखाव्याचा आहे.
प्रल्हादरावला एक मानाचा हार घाला की. अरे संतोषरावला, अरे आलेत आपल्या इथं.
तुम्हाला घालावं लागतं जिल्हाध्यक्ष, तुमच्या नेतृत्वात 9ला 9 जागा आल्या आणि तुमच्या भागातल्या सगळ्या
अजून एक हार घ्या, अजून एक. आपलेच माणसं आपल्याच्यानं विसरतात.
नाही, नाही, काय केलं? सकाळीच आमची तिथं चर्चा होती का? भेटले भेटले.
आम्ही भेटलो म्हणलं झालं म्हणलं आता. अरे राहू द्या गळ्यात राहू द्या. काल पाहिलं मी साहेबाजवळ फोटो. हा हॅलो.
किशोरराव या.
सर्वप्रथम नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील सर्व मायबाप जनतेचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो, कारण तर माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्यांनी विधानसभेमध्ये पाठवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे, त्यासाठी त्यांना मी धन्यवाद देतो. विषय असा आहे की आता तुम्ही प्रश्न विचारला मुख्यमंत्री कोण होणार आहे, तर महायुतीचे तिन्ही नेते या ठिकाणी बसून त्याबाबतचा निर्णय ते घेणार आहेत आणि लवकरच आपल्याला तो निर्णय या ठिकाणी कळणार आहे.
विजयाबद्दल काय वाटत होतं तुमच्या मनात काय?
ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये महायुतीला जो यश प्राप्त झालेला आहे, माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रातील विधानसभेच्या या ठिकाणी निवडणुका लढवल्या गेल्या आणि ज्या पद्धतीनं यश प्राप्त झालं, खरंच महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचं जे मोलाचं योगदान आहे ते खरंच जितकं त्यांचं आभार मानावे तेवढे कमी आहेत. कारण तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी गेली 2.5 वर्षामध्ये ते काम केलं, या युती सरकारने काम केलं, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, यांनी हे जे तीन नेते आहेत त्यांनी ज्या पद्धतीनं 2.5 वर्षामध्ये काम केलं त्या कामाची पावती म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेनं अतिशय भरभरून त्यांच्या पदरामध्ये या ठिकाणी मतदान रूपी दान दिलेलं आहे आणि एवढ्या प्रचंड बहुमताने या ठिकाणी महायुती विजयी झालेली आहे. नांदेडमध्ये या ठिकाणी इतिहास घडलेला आहे. 9च्या 9 विधानसभा महायुतीच्या या ठिकाणी विजयी झालेल्या आहेत. त्यासाठी थोड्या दिवसामध्ये तुम्हाला गोड बातमी या ठिकाणी मिळणार आहे आणि निश्चितपणे नांदेडला लाल दिवा यावेळेस पक्का आहे हे निश्चितपणे मी या ठिकाणी सांगतो.